Audio Jungle.
सर्वसामान्य, अरे जरा आनंद व्यक्त करताय झालं, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांना बाळासाहेबांनी मोठं केलं आणि बाळासाहेबांनी विजयराव कुठलंही पद घेतलं नाही, पण माझ्यासारख्या शेकडो कार्यकर्त्यांना त्यांनी मान सन्मानाची पदं दिली. हिंदुत्वाचा आणि समाजकारणाचा विचारही त्यांनी दिला, प्रेरणा दिली, ऊर्जा दिली. प्रसंगी आम्ही सत्ता सोडली पण बाळासाहेबांचे विचार सोडले नाही. जीव गेला तरी बाळासाहेबांचे विचार आणि त्यांची शिकवण आम्ही कदापि सोडणार नाही. आणि म्हणून आपण मगाशी शेवटी एक कार्यकर्ता म्हणून आपण काम करतो. नानाभाऊ जाऊ द्या, कशाला बघता तिकडे. शेवटी कार्यकर्ता म्हणून मी काम केलं आणि कार्यकर्ता घरात नाही विजय भाऊ तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. घरात नाही, लोकांच्या दारात मदत करताना, सेवा करताना. आणि म्हणून आम्ही घरात बसून नाही, जनतेच्या दारात जाऊन काम केलं. आपल्याला माहित आहे आम्ही फील्डवर काम करणारे लोक आहे, रस्त्यावर उतरून काम करणारे लोक आहेत, लोकांमध्ये मिसळून त्यांचं ऐकून घेऊन काम करणारे लोक आहोत. जरी मी मुख्यमंत्री म्हणून असलो तरी सुद्धा मी कालही नानाभाऊ कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार. आणि खरं म्हणजे हे राज्य सर्व आघाड्यांवर देशात पहिल्या नंबरवर कसं येईल यासाठीच आमचा विचार होता. मी ज्यावेळी शपथ घेतली आम्ही दोघांनी, तेव्हापासून सरकार पडणार, सरकार पडणार अशी बोंब आपण सुरू केली. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. पण सरकार पडणार अशी भविष्यवाणी वर्तवणारेच तोंडघशी पडले आणि आज दोन वर्ष त्याला पूर्ण होत आहेत सरकारला.
याचाही मला अभिमान आहे. आणि म्हणून या मातीत घट्ट पाय रोवून जनतेचे प्रश्न सोडवले, जनतेच्या हिताचे निर्णय घेतले आणि आपल्या आरोपांना आम्ही कामाने उत्तर दिलं. आपल्यावर घेऊ नका तुम्ही. आम्ही कधी व्यक्तिगत फायद्याचा विचार केला नाही, कुटुंबाच्या लाभाचा विचार केला नाही. आम्ही माझं कुटुंब माझी जबाबदारीच्या पलीकडे जाऊन काम केलं. हा महाराष्ट्र आमचं कुटुंब आहे आणि त्याच्यासाठी काम करायचं आम्ही ठरलं ठरवलं. आणि म्हणूनच मायबाप जनता आज आशीर्वाद देते, पाठीशी आहे. येत्या निवड विधानसभेच्या निवडणुकांमध्ये हे सिद्ध होईल. आज एक त्याची झलक आहे, हा ट्रेलर आहे, पिक्चर विधानसभेत आपल्याला दिसेल. मी या ठिकाणी मगाशी मला संत तुकारामांचा एक अभंग, नानाभाऊ इथे सांगा, छोटा आहे दोन ओळींचा. टिळा टोपी घालून माळा म्हणती आम्ही साधू विजयराव, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू. आता कुणासाठी लागू होईल ते? तुम्हाला ना जनतेविषयी दया, ना जनतेच्या भल्याची चाड. भोंदूगिरी करणाऱ्यांना जनता वेळेवर त्यांची जागा दाखवून देईल, हेही आपल्याला कळेल. मी या ठिकाणी एवढंच सांगतो जयंतराव, <clears throat> आपण मगाशी एक कविता म्हटली, ज्ञानपीठ विजेते. जयंतराव काय तिकडे एवढं गेलं की ते आता?
Audio Jungle.